नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. धुळे जिल्हा परिषदेच्या छप्पन गटांसाठी आज काढण्यात आली आरक्षण सोडत. धुळे जिल्हा परिषदेच्या छप्पन गटांसाठी आज आरक्षण सोडत काढण्यात आली. नागरिकांच्या मागास प्रवर्गाच्या महिला राखीव आठ जागांमध्ये परिणामी चुरस रंगणार असल्याचे स्पष्ट झालेले आहे. आरक्षण सोडतकडे जिल्ह्यातील राजकीय पदाधिकाऱ्यांचे लक्ष लागून होते. दरम्यान धुळे जिल्हा परिषद अध्यक्षपद महिलांसाठी राखीव आहे, त्यामुळे या जागेसाठी आतापासूनच चुरस वाढलेली आहे. धुळे जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहात जिल्हाधिकारी माननीय भाग्यश्री विस्पुते मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली आरक्षण सोडत काढण्यात आली. यावेळी विविध पक्ष संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी राखीव असणार आहेत आणि पंधरा जागा या सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव असणार आहेत. तेवीस अनुसूचित जमातीपैकी बारा जागा ह्या महिलांसाठी आरक्षित करण्यात आल्या. तीन अनुसूचित जातीपैकी दोन जागा ह्या महिलांसाठी आरक्षित करण्यात आल्या. पंधरा नागरिकांच्या मागास प्रवर्गापैकी आठ जागा या महिलांसाठी आरक्षित करण्यात आल्या आणि सर्वसाधारणच्या पंधरा जागांपैकी सात जागा या महिलांसाठी आरक्षित करण्यात आल्या. म्हणजे पन्नास टक्के आरक्षणाप्रमाणे अठ्ठावीस जागा महिलांसाठी आरक्षित करण्यात आल्या, अठ्ठावीस जागा या सर्वसाधारण आहेत. आणि अशा पद्धतीने बऱ्याच दिवसापासून ज्या निवडणुकांचं कुतूहल लागलेलं होतं, निवडणुकांचं बिगुल कधी वाजेल अशी सर्वांच्या मनामध्ये भावना होती. विशेष करून आज भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या, कार्यकर्त्यांच्या मनामध्ये मोठ्या प्रमाणावर आनंद आहे, उत्साह आहे. येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणाने भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा धुळे जिल्हा परिषदेवर आणि चारही पंचायत समितीवर फडकेल.